हॅलो गायस, आम्ही चालत फार्म हाऊसला. शुभम भाईचा बड्डे तिथे सेलिब्रेशन करायचं आहे. मी दिसतंय का नाही मला माहिती नाही, पण अर्ध रस्ता नाही आता. तर तिथे बघू कसं सेलिब्रेशन होते भाईचा आणि काय काय करायचं आज.
फुल राडा होणार आज. लेट नाईट सेलिब्रेट आहे.
राडा होणार आज. फार्म हाऊसला पण चाललोय, ते मित्राचेच चाललोय. मस्त भारी केला मित्रांनी. तर दाखवतो तुम्हाला फार्म हाऊस कसं आहे.
बुकिंग अवेलेबल आहे.
हा, बुकिंग पण आहे अवेलेबल, तुम्हाला पाहिजे असेल. तर काय आलं फार्म हाऊसला. हा नंबर आहे भाईचा. जर तुम्हाला बुकिंग वगैरे करायची असेल तर याला कॉन्टॅक्ट करू शकता.
Near by.
Call केलाय, आता तो येतोय आणि गेट खोलेल. कुठं आला भाई?
तो का आलाय, फोन बोलत आत्ताशीच. त्याचा पण लग्न जमला यंदा आहे वाटतं ऑर्डर आपल्याला एक.
तुला कसली ऑर्डर आहे?
हल्लीची.
हल्दीची? हल्दी वाजवायला पण जातच राहत.
नाही, वाजवायला नाही, आपण गाजवायला जाऊ.
वाजवायला नाही, गाजवायला.
आता आपली हालत गाजवली मित्राई, आता मित्रांची गाजवाची बारी आहे आपल्याला.
मग लग्नानंतर कसा अनुभव आहे, म्हणजे काय वाटतं, करावं का नाही?
आयुष्य खूप चांगलं आहे.
गेट चाललं.
हा दुसरा ब्लॉगर आहे आपला. हा दुसरा ब्लॉगर आहे.
नंबर बिंबर देतो साईडला.
DM for order. अरे, मला वाटलं लॉक लावलं तुम्ही कातोड्या. तुझा लॉक असतं कधी पण.
तर आलो फार्म हाऊसला. बघा कसला भारी, एकदम फुल स्पेस आहे. पाहिजे तितके स्पेस आहे, गार्डन वगैरे सर्व आहे. आम्ही एकदा एकदम आधी आलतो ना राज, इथं काहीच नव्हतं, काहीच नव्हतं तेव्हा आलतो फक्त.
या दुसरा ब्लॉगर चालला.
मी पण करते थांब.
त्याला आतमध्ये बघू कसा आहे. अरे कसलं मोठं केलं हो, आपण आलतो तर काहीच नव्हतं ना. मग तेच सांगतोय.
तुमच्यासाठीच केलाय तो.
धर्मशाला गेली.
इथनं एंट्री आहे बघ, इथनं entry.
हा किचन. हे लाईट लाव रे.
इथनं पण एंट्री आहे. बाहेर ना कधी असं नाही जाता येणार.
हा की
जा तिथे.
सगळं आशा आहे, आपला पती आहे, परत काय राज आहे.
मित्र आहे, बरं ऐकलं जा. कसला आहे बघ तो.
भाई फुल दोन बेडरूम आहेत एसी सोबत.
मला आनंद वाटतो.
हा बाहेर कालो काय हे इथं आहे. ए शिबी, आम्ही कधी आलतो माहितीये का? फक्त स्विमिंग पूल होता ना, टंडलत होतो आम्ही. हा नाही, आता भरलाय, पूल केलं बघ जरा वरती.
या आधी हरका नव्हतं आलतो तो.
बाय ए दिवाळीची लाइटिंग उरलेली का काय रस्त्यावरची, ती आणली ना लावली.
आता ना असतो.
वडाला लेकची लाइटिंग भारी केलाय पण. हा ए कापणारच का असंच घेऊन चाललास? बनवणारच काय चाललाय? हे चीज बीज काय आणलं नाही?
पाण्याच्या बाटल्या ना.
तर आता थांबलो, दुसरी पोरं येतात. राजभाई तिथे बाहेर आहे, तिथे चाललो राजभाई तिकडे. काय रे, काय विषय?
त्यांनी जरा बुकिंग चालू आहे, बुकिंग.
काय विषय झालाय? कसली?
असं तू मध्ये पर्सनल स्पेस मध्ये घुसू नको सर.
तर काय, आपलं डेलीचं काम इथे पण पेटवत बसलोय, अहो मारतोय आणि बसलोय पेटवत. पंख नाही भाई,
इथे
दोघांच्या हाताचं पंखच चालू आहे.
मी काय म्हणतो, असं हे जे आग लावून ठेवली अशी जळव ना सगळं.
ते लगेच विसते र, पेट नाही घेतो. तर आम्हाला झाले 3 तास आणि 3 गण्याबाई कुकिंग करप करपचं काम चालू आहे, पण चाललंय.
काय ए साले बघ.
हे बघा भाईनी काय बनवलं. हे काय चीज आहे का? ह्यो चीज, पायनॅपल आणि हे काय चेरी त्यांनी बनवलं बघ.
चेरी.
कसं बघतो, ट्राय करून कसं लागतं. भारी लागते ना,
तुझ्या असं मत घुसो.
एक नंबर. भाई पहिल्यांदा खालाय, जाम भारी लागतं.
काय बारीक बिरीक टाकलंच कसं वाटतं तुम्ही.
आता इथं आम्ही दोघं कुकिंग करतो, राज आणि मी, बाकी सगळी बसून तिथं. बघा कसं सजवलेलं आहे. तर काय गेलेले आहे लाईट आणि सगळी बसली चालवकान, तरी पण आमचं तेच चाललंय, अजून बनवतच चाललंय. मला असं झालंय का 12 कधी वाजताना मी कधी खातोय भाई, 12 नंतर भाई तुडवतो इथं, म्हणून स्लो स्लो करतोय.
कुठे लावलं?
आमचे दर्दी करतात गर्दी आम्हाला बघायला.
कसं कापायचा आणि कसं नाही कापायचा ते तयारी चालली.
अरे लय नशीब लागतंय भावा असं रॉयल जगायला. लय नशीब लागतंय भावा असं रॉयल जगायला.
10 फेऱ्या टेबल बदलला, एकदा तिथं नेला, एकदा तिथं नेला, आता इथं आणला परत.
चार फेऱ्या मारल्या काय, चार फेऱ्या टेबलच आलं तर फक्त.
ए के काप वाजून गेलं. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shubham, happy birthday to you. सगळी चालली केक खावा, केक भरवाला आणि मी चाललो केक खावाला.
कोणी मोर्चा असतोय कोणी मोर्चा. अरे आमची पैचान नाही कुणाला लागत सांगायला. आमची पैचान नाही कुणाला लागत सांगायला. अरे लय नशीब लागतय शुभम पाटील वाणी रॉयल जगायला. लय नशीब लागतय शुभम पाटील वाणी रॉयल जगायला. लय नशीब लागतय शुभम पाटील वाणी रॉयल जगायला. लय नशीब लागतय शुभम पाटील वाणी रॉयल जगायला.
फोटोशूट चाललेलं आहे.
त्याला रे काही ना गणपत बाप्पाचा आहे हो आशीर्वाद. या शहान 16 नंबर वाल्याचा करीना कुणी नाद.
तर काय सगळी गेलीत बाहेर, तिथे गाड्यांचा काहीतरी व्हिडिओ काढायची आहे शुभम भाईची. तर पुढे चाललो मी आता, तिथं बघू काय करता नक्की. सगळ्या गाड्या काढल्या व्हिडिओ बनवण्यासाठी. आता चाललो मी तिथंच, बघू काय करतात भाई. व्हिडिओचा नाद भाई. हे बघ नुसत्या गाड्या काढत लावल्या, ही एक गाडी काढत लावली.
ते तिथं केलं गाड्या उभ्या. काय रे, तुझा काय म्हणजे किती पैसे दिलेत?
5,000.
पेड आहे का फ्री प्रमोशन आहे?
पेड प्रमोशन.
पेड आहे का? म्हणजे खाऊन पिऊन पेड आहे?
जा, गाडी घेऊन जा तू.
खाऊन पिऊन पेड आहे का?
नाही ना, डायरेक्ट अख्खा पेड आहे, खाऊन पिऊन सगळा खर्चिक आहे.
अक्का पूर्ण खर्च. आता मग काय सीझन आला, मग आता दात जर जास्त दिसत लागलेत.
अरे दात साफ करून आले परवांच्या दिवसच जाऊन.
हा, आता छापत आहे फक्त.
त्या मॅडम बोलल्या आता पैसे पैसे येणार आहेत तुमच्याकडे, फक्त नजर लावतात लोक झाली.
लोकांना जर लावतात हा,
काय मी एवढा काय गुन्हा केलाय तुमचा? काय तुम्ही मला नजर लावता? भले मी असन काला, I know, but असं नाही करला पाहिजे तुम्ही. बघवत नाही का तुम्हाला?
मग बघवत नाही का?
आपलीच धोका देतो बँक आपने
कोण आहे राज का? राजच्याकडे बघून बोलतोस, राज कुठं आहे?
अपने साले गद्दार तो दोस्तों को क्या बोल के फायदा है.
बरोबर आहे, बरोबर आहे.
शुभ्या 2 मिनिटं.
ये चल.
रॉयल ब्रदर्स ग्रुप हा त्यांचा आहे हो एक नंबर.
भाई रॉयल ग्रुप ग्रुप कर गाड्याच गाड्या आहेत रे. गौरव भाई शेठ, गौरव शेठ, गौरव बोलू का शेठ बोलू?
शर्यत शोकिंग शुभम त्याचा
गाड्याच गाड्या आहेत भाई. यो आमचा 100 नंबर दात दाखवत आहे.
साऱ्यांशी लागलाय प्रेमान वागायला, कोली कोपरवाला साऱ्यांशी लागलाय प्रेमान वागायला. अरे लय नशीब लागतय भावा आता रॉयल जगायला, लय नशीब लागतय भावा आता रॉयल जगायला.
त्याला पुढे चालून द्या. हावरी बघा, हावरी सगळी
काय लोक्या
केक सोडत नाही.
तुला ब्लॉग बनवतो का?
मग ब्लॉग ए वाजलं 12, काय खातस? कमी दिसतान गौरव भाई.
काय करणार गरीब आली, गरिबी आली.
आ का रे भाई इकत घेशील तेच सांगतोय.
अरे इकत घेशील अर्धा अर्धच घे भोसरीच्या. गरिबी आली.
आवरा पैसा नाही.
गरिबीन पण इकत घेईल.
आता आता एकाच 2 वर्षां भाई मला वाटतं याजन फिरल मर्सडीज मध्ये तर असल.
कमी बोलला तुम्ही.
मर्सिडीज मेबॅक कमी बोललास भाई.
मर्सिडीचं स्वप्न भाई, डिफेंडर किंवा हॅमर घे,
अरे स्टार्टअप स्टार्टअप स्टार्टअप
वेल फायर घे.
उलटा होईल, अल्टो घ्यायची बाली.
रे. गौरव बुक केलीस का नाही खरं सांग भाई, काहीतरी बुक आहे पुढच्या वर्षी येतोय काहीतरी.
ऑल्टो ऑल्टो स्कॉर्पियन स्कॉर्पियन ऑल्टो
आता आता घेतलीस ना?
डिपेंडर बुक.
नाही भाई,
आता कंची घेतलीस रिसेंटली आता मध्ये?
अरे डिफेंडर बुक केली.
डिफेंडर बुक केली भाई.
पेंडर घ्या ना, विकायला लागा.
अर्धा पुष्पक यांचे नाव आहे.
काला दोन फ्लॅट कोणी.
आलेत आम्हाला 35 प्लॉट आणि त्याच्यात नाही माझी झाटे 35 फ्लॅट.
तर आता वाजले 1:30 आणि मी चाललो घरी, कारण की मला उद्या माल रेडी करायचा आहे. आता बाकीचे आहे ना सगळे करतात मजा. बस आज तितकाच ब्लॉगमध्ये. आणि मी दोघा राजच्या सोबत चाललो मी. राजभाई त्याला पण उद्या जायचं कुठेतरी फिरायला, तर जायचं फिरायला उद्या कुठेतरी, त्यामुळे आम्ही लवकर निघतो आता.
सिस्टम को मारता तो चल ही नहीं रहा.
तर गाईस, मी आता पोचलेलो आहे घरी आणि मला खरंच सांगतो जाम झोप आली. आणि आता मी पुढे ब्लॉग नाही एंड करणार, इथंच ब्लॉग एंड करतो. आलेली आहे माझी बिल्डिंग, आता जस्ट उतरतो आणि जाऊन झोपतो. तर ब्लॉग आवडला असेल गाईस, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आपला राजभाई.